नागपूर येथील महाएल्गार मोर्चाचं फलित, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य. अठ्ठावीस ऑक्टोबर व एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला झालेल्या मोर्चामध्ये विशेष ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वसुलीची अट या विषयाबाबत सर्व मागण्या मान्य झाल्या आहेत. ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचे सन्माननीय राज्याध्यक्ष माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांनी पुकारलेल्या आंदोलना आंदोलनानुसार आज सह्याद्री अतिथी गेस्ट हाऊस येथे बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीमध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वसुलीची अट रद्द करणे या विषयावर चर्चा झाली व इतर दोन मागण्यांवर विभागाकडून लवकरच बैठक घेण्यात येईल असं ठरवण्यात आलं असून त्यावर ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचे राज्याध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वसुलीची अट लावत असाल तर ग्रामसेवक, सरपंच यांना सुद्धा लागू करा असं ठासून मत मांडलंय. यावर मुख्यमंत्री यांनी स्वतः लक्ष घालून त्यावर वसुलीची अट सर्वांनाच लागू करा किंवा रद्द करा असे स्वतः मान्य केले, तर त्यावर अजितदादांनी मंगळवारी कॅबिनेटमध्ये आपला विषय होईल असं घोषित केलंय. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra news network.
राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना आज आज आता जवळपास दोन तास मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली आणि आपल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा प्रश्न बच्चूभाऊंनी अतिशय आक्रमकपणे मांडला. त्यावर वित्तमंत्री, ग्रामविकास मंत्री उपस्थित नव्हते, परंतु अजितदादा पवार यांनी ती अजितदादा पवारांची या विषयावर ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या वसुलीच्या कामाबद्दल चर्चा झाली. ही बाब महत्त्वाची महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना माहीत व्हावी. आणि बच्चू भाऊंनी शेवटी मुख्यमंत्र्यांकडनं शब्द घेतला की येत्या भाऊ सांगतील मंगळवारी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत.
मंगळवारी कॅबिनेटमध्ये विषय येणार आणि वसुलीची अट रद्द होणार आहे. त्यांना आम्ही सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी खास करून सांगितलं, तुम्हाला सांगितलं पाहिजे का जर ग्रामसेवकाकडे वसुलीची अट लावल्या जात नसेल तर कर्मचाऱ्यावर अट लावायची नाही, मुख्यमंत्री महोदय बोललेले आहे आणि मंगळवारी तो प्रस्ताव पारित होईल.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.